नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत लातूर वार्ता. सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि आता प्रत्येक पक्ष जे आहे ते आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. प्रत्येक कार्यकर्ता जो आहे तो आता कामाला लागलेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना वाटतंय की सत्ता आपली असली पाहिजे, नगराध्यक्ष आपण असला पाहिजे. मात्र औसा मतदार संघामध्ये आहोत आणि औसा नगर परिषदेमध्ये कुणाचा झेंडा फडकणार आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आपण या नागरिकांमध्ये आहोत. आपण काय सांगाल, काय वाटतं सध्या निवडणुकीचे चित्र आहे, सध्या स्थानिक स्वराज्य संस्था वाढल्या? बर, कुठले आहेत?
राहणार माळीगल्ली औसा, जिल्हा लातूर.
बर. बर.
बोला.
गेल्या 5 वर्षामध्ये काय विकास झाला वाटतंय?
भरपूर विकास झाला सर, समाधानी, पूर्ण समाधानी.
समाधानी आहेत का? बर.
हा, बीजेपी पाहिजे, मोदी है तो मुमकिन है.
बर.
हा, अजून काय?
अफसर बाबाने केलेल्या कामाचं काय केलं का?
नाही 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 नाही, आमच्या वार्डात नाही काय.
अफसर बाबाने काम काहीच काम झालं नाही. बर. कुठला वार्ड आहे तुमचा?
5 नंबर.
5 नंबर आहे का?
हा, 5 नंबर.
बर. आता तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणुकीचं मुद्दे बघून ते
विकासाच्याच मुद्द्यावर आणि विकासाच्या जे पाहिजे ते.
बरं, विकासाचे मुद्दे घेऊनच नव्याला संधी मिळणार की जुने चेहरे अजून नगरपालिकेमध्ये?
हा, मग दुसरं काय? नाही नाही, बीजेपी पाहिजे, कोणत्या का चेहरे राहणार.
हा, बीजेपी पाहिजे.
हा, बीजेपी पाहिजे. हा, बीजेपी पाहिजे. काय हो?
आणि मग कचरा असेल, लाईट असेल किंवा पाणी असेल, ह्याच्या समस्या अजूनही आहेत ना आवश्यक?
नाहीत नाहीत, कमी येतात, कमी येतात, लय कमी झाले.
हा, अजूनही म्हणजे काही ठिकाणी रस्ते नाहीत, काही ठिकाणी पाणी नाही अजून.
नाही नाही, लय कमी झाले, लय कमी. बीजेपी असल्यावर लय कमी झाले साहेब.
हा,
पाणी आहेत, रस्ते आहेत, नाले आहे, सगळं आहे, लाईट आहे, सगळं आहे व्यवस्थित.
बरं, सगळं व्यवस्थित आहे.
संडास बांधून दिले मोदी. हा, मोदी होणार, बीजेपी.
बरं बरं. अफसर बाबा तर म्हणतात ना मी कोट्यावधीचा निधी आणला आवश्यकरांसाठी नगर परिषदेमध्ये, तुम्ही तर म्हणताय डायरेक्ट बीजेपी आहे.
म्हणतात, म्हणावं लागतं तसं, मतदान उभा टाकल्यावर म्हणावं लागतं तसं, बोलावं लागतंय.
होय, खरं आहे का?
बरोबर आहे का? हा, बोलावं लागतं.
हा,
काय करावं, सगळं खोटं आहे, सगळं सगळं खोटं आहे सगळं.
खोटं आहे सगळं. ते म्हणतात बीजेपीचे येईल, बीजेपीचं सगळं केलंय. हा,
नाही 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 नाही.
काय वाटतंय तुम्हाला, कोणाची सत्ता येईल, काय होतंय, काय चित्र आहे?
हा हा मात्र काँग्रेस हवा बघा.
काँग्रेस हवं का?
हा, काँग्रेस.
काँग्रेस हवं? ते तर म्हणतात बीजेपीनं सगळं केलं.
नाही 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 नाही. हा बीजेपी जो आहे ना, शेतकऱ्याची वाट लावून शकतो.
हा, बरं
हा, आम्ही शेतकरी माणसं आहे.
बरं.
आज आमच्या मालाला हमी भाव मिळत नाही.
हा,
जसं मला तसं विकास होतो सगळं. आम्हाला सरकार काँग्रेस हवा पाहिजे, बीजेपी.
सरकार म्हणते ना कर्जमाफी देऊ, त्याच्यानंतर आता अनुदान दिलं तुम्हाला.
नाही नाही नाही, काय द्यायला नाही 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 नाही. ते उगा गोष्ट चालू होती, रिकामी गोष्ट चालू होती.
हा हा, बरं.
हा, ती फसवणूक चालू आहे. शेतकऱ्याला कसं बोलतात देव, शेतकऱ्याला कसं लुटावं, सगळं त्यांच्या हातात आहे सर.
हा हा, बरं.
हा, नाही.
काँग्रेस, पण काँग्रेसमध्ये काय आहे?
हा, अहो काँग्रेसचा विकास चांगला आहे. ज्या टायमाला काँग्रेसची सत्ता होती त्या टायमाला सोयाबीनचा भाव 4,000 5,000 भाव होतो, 6-7 हजार पर्यंत. आज हिनी 3-3.5 हजार फुट का सोयाबीन जायना.
नाही ना.
हे ह्याच्यामध्ये शेतकऱ्याची हिनी वाट लावून सोडली.
बरं, त्याच्यामुळं काँग्रेस हे महत्वाचे.
हा. हा.
काय नाव आहे तुमचं?
महादेव बोकरे.
कुठले आहे तुम्ही?
उटी.
हा, कुठचे?
उटी उटी.
काय सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात, कसं चित्र आहे, कुणाचा झेंडा फडकेल वाटतंय?
बीजेपीचं.
बीजेपी?
बीजेपी.
ते तर म्हणतात काँग्रेस.
त्यांचं मत आहे.
कशावरून म्हणताय तुम्ही बीजेपी? आता येतो एवढं शेतकऱ्यांना भाव, हमी भाव दिला नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही, शेतकऱ्यांना अनुदान दिलंय, ते उगाच निव्वळ आंदोलन छोटस दिलंय.
रोडचे काम झाले. त्यांचंही बरोबर आहे.
हा, मग तुम्ही आता बीजेपी कसं म्हणताय?
काँग्रेसच्या काळात रोड नव्हते, कुठला विकास नव्हता.
हा
त्यांचं बरोबर आहे, भाव कमी दिले, पण काँग्रेसच्या काळात रोड काय होते?
हा, रोड नव्हते.
होते का? हा, काय होतं? कुठं
बरं, मग आता फक्त रोड करूनच सगळ्या गोष्टी होत आहेत का?
सगळंच होत असतं कमी जास्त.
काय मत आहे तुमचं? हे म्हणतात तो बीजेपी, ते म्हणतात काँग्रेस, पुन्हा सत्ता येईल वाटते काय?
सध्याच्या याच्यामध्ये सर्व जनता सुशिक्षित आहे, सगळ्यांना अभ्यास झालेला आहे. थोडंफार प्रत्येक गोष्टीचं जसं जसं इलेक्शन येईल त्या त्या पद्धतीनं लोक विचार करत आहेत की विकासाला मतदान द्यावं आणि चेंजेस व्हावं असं लोकांना वाटतंय.
कुठले प्रमुख मुद्दे वाटतात आता या निवडणुकीच्या ह्याच्यामधले आणि कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहे?
प्रमुख मतदान म्हणजे आता जे शेतकरी वर्ग असेल किंवा सुशिक्षित बेकार असेल त्यांचे जे प्रश्न आहेत ते पूर्णपणे मिटलेले नाही, त्याच्यामुळं त्या मुद्द्यावर त्यांनी मतदान करतील असं वाटतंय.
कुठले प्रॉपर तुम्ही इथलेच आहेत का?
प्रॉपर मी वर्ग
बरं, तुमचं मतदान इथं आहे का कुठं?
माझं मतदान आहे
इथं ना? बरं, काय औसा शहरामधली काय स्थिती आहे? 5 वर्षामध्ये खरंच विकास झालाय का औसामध्ये?
औसा शहरामध्ये जसं की आपल्याला पाहता येईल की बाबा ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं होतं त्या ठिकाणी अतिक्रमण हटवलेलं आहे, काही रस्त्याची कामं झालेत, काही वार्डामध्ये ज्या ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी विकास व्हायचं होतं त्या ठिकाणी थोडंफार झालेलं आहे. पण त्या ठिकाणी लोकांना आणखी काही अपेक्षा आहेत की बाबा शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, बेरोजगारांचा विकास झाला पाहिजे, अशा गोष्टी आहेत आणखी.
बरं, निवडणुका आल्या कीच विकासाची कामं सुरू होते.
ते आता ज्या त्या पक्षावर अवलंबून आहे, पण शेवटी सत्ता ही लोकांच्या हातामध्ये आहे, ते कोणाला निवडून द्यायचं किंवा न द्यायचं, विकास कोण केलेला आहे किंवा न केलेला आहे. थोडंफार विकास करून जर आपण त्यांना जर हे करायचं असेल, त्यांना जर त्यांची दिशाभूल करायची असेल तर ते जनतेला माहीत आहे कोणाला काय निवडून द्यायचं आहे, कोणाचं विकास हे करायचं आहे.
5 वर्षामध्ये जे रस्ते असेल, लाईट असेल, वीज असेल, आपलं काय स्वच्छता असेल किंवा कचरा व्यवस्थापन असेल, याचे सगळे प्रश्न मिटलेत का? काय वाटतं?
पूर्णपणे मिटलेले नाहीत. काही जिथं दार्शनिक भाग असेल किंवा जिथं त्या ठिकाणी व्यापारी वर्ग असेल या ठिकाणी मिटलेला असेल, जिथं आणखी मागासवर्गीयाची वस्ती आहे त्या ठिकाणचा प्रश्न आणखी मिटलेला नाही.
काय आता इच्छुक उमेदवार जे आहेत त्यांना काय संदेश देणार आहेत आता की उमेदवार म्हणजे मतदार म्हणून?
संदेश देणार आहे की जे दार्शनिक भाग असेल किंवा जिथं लोकांची रहदारी आहे तेवढंच प्रश्न मिटवून फायदा नाही आहे. ज्या ठिकाणी जे दलित वस्ती असेल, आणखी दुर्गम भाग असेल किंवा खेडोपाडी असेल त्या ठिकाणचा विकास झाला पाहिजे आणि बेरोजगारांना त्या ठिकाणी त्या कामाला कसं लावता येईल, त्यांना नवीन संधी कसं देता येईल. उगं 2000 3000 रुपये त्यांचं ते स्टायपन असेल किंवा त्यांचं बेकार भत्ता असेल किंवा शेतकऱ्यांना 2000 रुपये देऊन त्यांना उगाच आपलं काहीतरी ही करायचं, ह्यावर प्रश्न मिटणार नाही. ते कायमचा प्रश्न मिटवायचा असेल तर त्यांना काहीतरी कायमचा ठोस निर्णय झाला पाहिजे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये आणि बेरोजगाराच्या बाबतीमध्ये.
एकूण जर पाहिलं तर ह्या औसा मतदारसंघामध्ये आहोत आणि औसाचे जे नागरिक आहेत ते अजूनही औसा नगर परिषदेच्या अंतर्गतला जो विकास आहे तो मात्र विकास झालेला नाही असे हे जे नागरिक आहेत ते म्हणतात. कुठले आहेत?
आम्ही तुंगीचे आहोत.
बरं, सध्या निवडणुका लागल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, काय वाटतंय, काय चित्र आहे ग्रामीण भागात?
काय चित्राचं अजून काय आम्हाला माहिती नाही, आम्ही आज तिकडे गेलोच नाही.
बर, काय वाटतं तुम्हाला, कोणाला मतदान करावं?
आता काय जे असं ते जे पुढे आहे त्यालाच करावं लागेल, दुसरं कुठं.
काँग्रेस की का बीजेपी
काँग्रेस करा, बीजेपी करा, कोणी करा, करा, मतदान केलं.
करा, मतदान केलं पाहिजे. बरं, एकूण जर पाहिलं ही आहे औसा या नगर परिषदेच्या अंतर्गत येणारी ही जी औसा शहर आहे त्याची ही स्थिती आहे. हे जे नागरिक आहेत, आता आपण काही इथे युवक जे आहेत इथं सुद्धा आपण त्यांना बोलणार आहोत. काय वाटतंय युवकांना, का नेमकं काय वाटतंय? काय नाव आहे तुमचं?
सुनील संजय गोरे,
बरं, कुठले आहेत?
महात्मा फुले नगर मधले.
बरं,
माझं घर आहे, माझ्या घरापाशी कसले रस्ता केला नाही, रस्ता म्हणजे इथपर नाही, माझ्या सगळं पाणी माझ्या गल्लीतलं पाणी माझ्या दारासमोर.
बरं,
कोण काय करायचं आता, काय करायचं याचा विषय
5 वर्ष झालेल्या विकासावर समाधान नाहीत का?
नाही ना.
हा,
कोणच काय करायचं आता, काय बोलावं आता.
बरं, कोणाची सत्ता येईल वाटतं?
आता सत्ता येईल बीजेपीची येईल.
बीजेपी? अफसर बाबा, अफसर बाबा तर म्हणतात ना मी एवढे मोठे काम केले.
नाही, आता बीजेपीची सत्ता म्हणजे बीजेपीची येते सत्ता, आता दुसरं काय सत्ता येऊ शकत नाही. बीजेपीची आहे ना सत्ता, पण आमचे काम करणार झाले आता काय करा, कोणाला मतदान करायचं आता?
बरं, बरं, नवीन चेहऱ्याला संधी देणार की काय जुने चेहरे तेच आहेत तेच?
तुम्ही बोला, तुम्ही आता जे काम करते त्याला द्यावं लागतं, दुसरं कशात मतदान करायचं.
हो, हे म्हणते बीजेपी सत्ता येणार, बीजेपी सत्ता येणार बरं.
नाही, मी इथला नाही सर, मी गाव दुसरं गाव आहे माझं, अंदोरा.
ठीक आहे ना. काय कुठले आहेत, कोणतं गाव आहे? अंदोरीचे आहेत का? काय वाटतंय निवडणुका लागल्या सगळ्या ग्रामीण भागात, आता कसं चित्र आहे? युवक म्हणून कसं बघताय आता सध्या निवडणुकीकडे?
माझं तर म्हणणं आहे की अफसर शेखला द्यावं म्हणून, कारण की ते करतेत चांगलं काम वगैरे करतेत.
बरं,
तर यांचं म्हणणं आहे की ते लक्ष देत नाही, हे नाही, आता ते त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, ते काय ते बोलू शकत नाही.
बरं,
अफसर शेखला मतदान करा.
लोक तर म्हणतात आता अभिमन्यू पवारांनी चांगलं काम केलंय, अभिमन्यू पवारांनी विकास निधी आणलाय औसा शहरात.
नाही, आपण अफसर शेख सोबत बोलू शकतो त्यांच्याशी, कारण की त्यांचा आपल्याला स्वभाव चांगला वाटतो, काम पण चांगलं वाटतं त्यांचं आपल्याला.
अफसर शेखचं काम चांगलं आहे, त्यामुळे अफसर शेख त्यांनी चांगलं काम.
चांगलं वाटतं आपल्याला. हो.
बीजेपीची येणार का? बरं, काय नवीन चेहऱ्याला संधी मिळणार की जुने चेहरे अजून तेच येणार?
त्याच्यात जास्तीच्या वार्डावर ओबीसी आहे, कोण ओपन आहे, कोण जसं आहे तसं येणार.
बरं, आता काय, आता 5 वर्षामध्ये कुठले अशी समस्या वाटली तुम्हाला की ती अजून सोडवली नाही आज?
त्याला काय सगळे सोडे आमचे मेन शेतकऱ्याचे समस्या अशा होत्या की सगळे पानंद रस्ते मुक्त झाले. एक सगळे रस्ते काम चालू आहे, गावात नळ योजना सगळी नवीन झाली.
कचरा व्यवस्थापन.
कचरा व्यवस्था चालूच राहते, आता होत आम्ही करत राहतो, सरकारनं काढावं ते किती केलं तर कमी जास्त होत त्याला.
होय.
भानुदास कुंड.
काय वाटतं सध्या निवडणुकीचं चित्र?
काय चालू आहे आता?
बरं, समाधानी आहेत का?
समाधान.
विकास झालाय?
हा, आमच्या वराटात झालं.
आहे का वाटतं विकास? बरं. कोणते प्रमुख मुद्दे वाटतात आता की कुठल्या समस्या वाटतात की त्याच्यावर अजून काम करणं बाकी आहे?
भरपूर राहिले काम अजून.
कुठले? कचऱ्याचा प्रश्न आहे अजून, पाण्याचा प्रश्न आहे.
ते कचऱ्याचा प्रश्न झाला म्हटलं.
भेटला पाण्याचा?
हो. पाण्याचा हा चालू थोडा.
बरं, रस्ते नाही आहेत काही, बरेच वार्डामध्ये रस्ते नाही आहेत.
झाले, थोडे राहिले अजून, झाले बऱ्यापैकी झाले.
बरं, आता कोट्यवधी रुपयाचा निधी खर्च केला पाण्यासाठी आणि अजून व्यवस्थित पाणी मिळत नाही लोकांना. किती दिवसाला पाणी?
पाणी 15 दिवसाला सुटत होतं, पण आता 8 दिवसाला सुटलं.
बरं, कुठले प्रमुख मुद्दे वाटते त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक म्हणजे मतदान करणार?
काही जर सुधारणा झाल्यावर.
यावर्षी काय नवीन चेहऱ्याला संधी मिळणार का तेच जुने चेहरे, तेच जुने सगळं वातावरण असणार?
म्हणजे सध्या तर नवीन चेहरे जास्त दिसायले.
नवीन चेहरे.
हो.
नाव आहे?
अजय जाधव.
हा, अजय जाधव.
अजय जाधव.
कोणता वार्ड आहे?
एक नंबर.
हा, प्रभाग क्रमांक 1.
एक एक.
कोण आहे नगरसेवक?
ते आता कोणतरी थांबवलं, थांबल कोणतरी.
बरं, काय समाधान आहे का? विकास झालाय का?
समजले ना? झाला ना.
कसा काय विकास झाला?
विकास म्हणजे चांगलं झालेला.
काय
रोड झाला, समजा झालं.
बरं, कोण आहे मग, कुठे सत्ता येईल?
मनोज जाधव.
हा, मनोज जाधव.
मनोज जाधव.
कोण आहे ते मनोज जाधव?
थांबलेत ना उमेदवार.
उमेदवार का? बरं, कोणत्या पक्षाकडून?
भाजप.
भाजपकडून थांबले. ते तर लोक म्हणले अफसर बाबांनी चांगलं काम केलं म्हणले.
आता समजे जण म्हणणार झालेला आहे सध्या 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 आम्हाला जे आवडतं ते आवडतं.
मग अफसर बाबांनी काम केलं नाही का?
केलेत ना, समजेनेच केलेत ना, केलेत, आम्हाला माहिती आहे. हा, आम्हीच आमच्या डोळ्यात बघितलं तर चालू आहेत काम.
हा, बरं. लाईटचा प्रश्न आहे अजून, कचरा नाही उचलला जात व्यवस्थित, पाण्याचा प्रश्न आहे, 15 दिवसाला पाणी येतं.
म्हणून ते म्हणतो ना, उमेदवार चांगलाच थांबले आमच्या बी वार्डातून.
आता बीजेपीची सत्ता आहे राज्यात बी, केंद्रात बी, आता तुम्ही म्हणता इकडे पण, आणि मग पाणी 15 दिवसाला येते की?
15 दिवसाला काय वा,
हा, तुमच्या तिकडे किती दिवसाला येते तुमच्या वार्डात?
रोजच असते पाणी.
रोज पाणी येते? हे म्हणते रोज पाणी येते.
नाही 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 येत.
हा, खरं सांगा.
हा, प्रभाग क्रमांक 1 मध्ये अजून रस्ते झाले नाहीत, नाल्या झाले नाहीत. नगराध्यक्ष बाबा आहेत, इकडला काहीच विकास झालेला नाही.
हा
हा, संजय नगर इथला काही विकास झालेला नाही सध्याला.
हा
नगराध्यक्ष बाबा अफसर आहेत.
हा, काय वाटतं मग आता कोण नवीन चेहरा यावं वाटतं आता नगर परिषदेवर?
नगर परिषदेवर नवीन कोण तर आलं तर विकास झाला पाहिजे. प्रत्येक सगळीकडला विकास झालाय, आमच्याकडला विकास झाला नाही अजून. वार्डात कसं झाले, आमदार बीजेपीचा झालाय, नगराध्यक्ष याचा झालाय आपलं राष्ट्रवादीचा, नगरसेवक काँग्रेसचे. विकास झाला नाही आमच्या वार्डामध्ये. नाले रस्ते अफसर शेखच्या यांच्याकडून आमची अपेक्षा आहे तर हो.
बरं, आता बरेचदा काय होतं माहिती आहे का, निवडणूक झाली ना की जो नगराध्यक्ष आहे किंवा नगरसेवक आहे तो मात्र संपर्कातच राहत नाही आणि निवडणुका सुरू झाल्या की पुन्हा तो संपर्कात येतो लोकांच्या. काय वाटतं याच्यावर?
नाही, नगरसेवक येते संपर्कामध्ये, पण नगराध्यक्ष येत नाही संपर्कामध्ये.
हा, म्हणजे तो यायला पाहिजे,
हा हा, यायला पाहिजे, बघितला पाहिजे. हा, एकदाही निवडून आला तर नगराध्यक्ष एकदाही वार्डामध्ये आलेला नाही.
यायला पाहिजे. काय तुमच्या वार्डात समस्या?
यायला पाहिजे. नाल्या नाही तर रस्ते नाही तर खाली परिस्थिती बेकार आहे सध्या दलित वस्तीला.
हा,
हा, इकडला निधी तिकडं वापरला गेलेला आहे.
बरं, जे एका ठिकाणचा निधी आहे ते दुसऱ्या ठिकाणी तिने वापरला.
हा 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 नगराध्यक्षच येत नाही कधी नगराध्यक्ष इकडं, काय नाही, विकास नाही खाली काही कामाचा.
बरं
हा, नाल्या रस्ते बिस्ते सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत.
बरं, मग आता याच्यामध्ये ना आता मतदान जर करायचं ठरलं तर कुठले प्रमुख मुद्दे वाटते की त्या मुद्द्यावरच आपल्याला मतदान करायचं?
मुद्दे म्हणलं तर काय तर विकास पाहिजे. विकास झाला नगराध्यक्ष तर नाही सध्या. हा नाही, आमच्या वार्डात तर केलं नाही, बाकी कुठे केलं असं.
काहीच काम केलं नाही. आता अफसर बाबांनी म्हटले आम्ही कोट्यावधीचा निधी आणलाय नगर परिषदेसाठी, अभिमन्यू पवार म्हणतायत मी कोट्यावधीचा निधी आणलाय औसा शहरासाठी. हा, विकास कसा झाला नाही,
निधी आणलेला ही वस्तीला वापरला नाही निधी, कुठं तळ्याला बिळ्याला अशा जागी वापरलेला आहे निधी.
कुठं वापरलाय लोक?
जिथं गरज आहे नाल्या रस्त्याची तिथं झालेलं नाही हे आजूबी. हा, संजय नगरमध्ये आजूबी काही झालेलं नाही काम. नाल्या रस्ते तसेच आहेत, लोकांचे घराचे बिराचे सगळा निधी अडलेला आहे, काम होत नाहीत, एवढे आपणाला माहिती आहे.
खरं तर ही पाहिलं ना, ही औसाची स्थिती आहे. म्हणजे काय, राज्याचा आणि केंद्राचा निधी येतो मात्र गल्लीपर्यंत पोहोचत नाही आणि तिथली जी विकास आहे तो मात्र होत नाही. ही जी चित्र आहे ही बोलकं चित्र आहे. आपण जर पाहिलं हे आहेत आपल्यासोबत आणखीन आहेत. काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
माझं भिकाजी कसबे.
बरं, काय वाटतं, समाधानी आहेत का 5 वर्षामध्ये जो विकास झाला त्याच्यावरती?
हा, थोडंसं म्हणजे जे घडायचं ते घडना झाली इथं काहीच.
काय होतं
म्हणजे काय जे आपल्याला जे हे पाहिजे होतं समाजामध्ये काय नाही. जे आमच्या म्हणजे जी गरजा आहेत, घरचे नाली काम असतील किंवा रस्ते काम असतील, त्याचा आढावा चालू आहे सगळ्या गोष्टी. हा, अजून काय झालं नाही.
अजून काय झालं?
आता इलेक्शनच्या पुढे पुढे आता लोक हे करले, तर ह्याने म्हणते ते करा, हे म्हणते ते करा. आमच्याकडून अपेक्षा आहे जे राज कसबे आमच्या म्हणजे नगरसेवक आहेत अंगद कांबळे, त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा आहेत, त्यांनी केले तर म्हणजे त्यांनी हर गोष्टीला आमच्याकडे सहकार्य सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
बरं, केलं त्यांनी सहकार्य.
हा, सहकार्य केलेले आहेत.
बरं,
म्हणजे आमच्या म्हणजे महात्मा फुले नगरमध्ये तर केलेले आहेत.
आता काय वाटतंय, कोणाचा झेंडा फडका वाटतंय नगर परिषदेवर?
नगर परिषद आता आमचे जे आहेत त्यांचाच फडकल आता आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य आहे.
हा, म्हणजे काँग्रेस, बीजेपी, महायुती, महाविकास आघाडी, कोणाचा
काँग्रेस जे आमचे नगरसेवक आहेत ना, हा तिकडेच, हा आमचे जे आहेत त्यांच्याकडेच आम्ही जाणार.
नगरसेवक जे जिकडे आहे तिकडेच आहे. कुठल्या मुद्द्यावर आता मतदान करावं वाटतं असं, म्हणजे कुठल्या मुद्द्यावर? हा,
हा हा, इथून हा जयराज भाऊ कसबे.
बरं.
अंगद
काय नाव आहे तुमचं?
अविनाश शिंदे.
अविनाश शिंदे. समाधानी आहेत का? 5 वर्ष इथे विकास झालाय औसा शहरामध्ये, त्याच्यावर समाधानी आहेत?
हो. हो सर.
काय झालं विकास?
विकास म्हणजे जेणेकरून की आमचे रस्ते, नाल्या, घरदार आपल्याला घरकुलं भेटले तर.
लोक तर म्हणतात अजून नाल्या झाल्या नाहीत, विकास झाला नाही, रस्ते झाले नाहीत, पाणी 15 दिवसाला मिळतंय.
झालाय सर मध्ये. नाही सर.
स्वच्छता, मग कचऱ्याचं व्यवस्थापन नाही, कचरा उचलला जात नाही, असंच दुर्गंधी आहे सगळ्या शहरात.
नाही नाही, पाण्याचा विषय आहे मोठा. नाही सर, आहे जे आहे ते व्यवस्थित चालले.
तुम्ही म्हणता विकास झाला, असं कसं?
झालाय सर.
होय.
पण अंगद तात्या आणि जया भाऊ दोघ जण इथं एक नंबर मध्ये ते दोघ जण आहेत.
बरं. दोघांनी चांगलं काम बरं.
हो सर.
काय नाव आहे?
अरुणाबाई.
बरं. काय विकास झाला का इकडं?
कशाच?
रस्ते, लाईट, पाणी.
कुठं आमच्या दारात लाईट ना पाणी आहे, काय ते रस्ता ना पिस्ता, खदे गुडघ्या इतके.
हा. हो. आणि तिकडे तर म्हणते ते सगळा विकास केला आहे.
मग काय करावं? काय केलं इथून एवढं हातात तुकडे, मग काय करते तू?
हा. हा.
2-2 महिने लाईट नको रस्त्यावर.
कोणाला मतदान आहे आता?
कुणाला बी करायचं काय, कोण देणार आहे आम्हाला?
बरं.
घर होईना ना दार होईना.
हो.
ज्याला देईल त्याला ते तुमच्या मनात.
हा? कोणा सांगाले मी आपल्याला मनात येईल त्याला देऊन टाकायचं. आपल्याला कोण चांगलं करायला ती. अहो घराचं पत्र निघणं आतापर्यंत म्हातार जीव झाला तर.
आता यांनी तर म्हणले 2 नगरसेवक आहेत, त्यांनी चांगलं काम केले वार्डामध्ये.
केले असते बाबा करणाराच, आमचं तर कुणीच केलं नाही. मी खरंच सांगाले आता, आंधळून करपून सांगाले, कोणच आमचं कोणच काम आमचं करत नाही.
हा. बरं. अभिमन्यू पवार आले काही?
ते कुठं गेला की वरी तोंड करून होता आम्ही बरं पवार पिवार खाना कुठं आहे की बाबा, आम्हाला तर कोणच नाही माहीतच नाही आणि कुणाचं काहीच आम्ही घेत नाही.
आणि हे अफसर बाबा
आमच्या कष्टावरच आम्ही मरताव, आम्ही जुने भांडे करून खाता.
तर ही स्थिती जी आहे औसा मतदारसंघाची आपण जर पाहिली ना, या मतदारसंघामध्ये जेवढा म्हणावा ना तेवढा मात्र विकास जो आहे तो झालेला नाही आणि नागरिक जे आहे ते विकास जो आहे तो हवा आहे आणि विकासाच्याच मुद्द्यावर या वर्षीची निवडणूक जी आहे नगर परिषदेची ते होणार आहे. त्यामुळे आता विकास कोण करणार हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आता पाहूयात जनता या वर्षी नेमकं कौल कुणाला देणार आणि कुणाचा नगराध्यक्ष या औसा नगर परिषदेवर येणार. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.